कालच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांना मातीत घालणारा अजून एक निर्णय सरकारने घेतलेला आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया, परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार मित्रांनो, मी राज ठोसर. एक गोष्ट समजून घ्या, ज्या ठिकाणी शेतकऱ्याला शून्य रुपयामध्ये म्हणजे एक रुपया खर्च न करता वीस हजार रुपये आणि तीस हजार रुपये तसेच पस्तीस हजार रुपये अशा पद्धतीने रुपये मिळायचे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तीन ते पाच हजार रुपये भरून त्या ठिकाणी एक रुपया, पाच रुपये, हजार रुपये अशाप्रमाणे त्यांना असे मिळत आहे मित्रांनो. आता बघू शकता कारण काय आहे, तर सरकारनं कालच्या मंत्रिमंडळी बैठकीमध्ये एक रुपया पीक विमा योजना बंद केलेली आहे. हा, तुम्ही ऐकलेली बातमी खरी असणार आहे. कालच्या मंत्रिमंडळीच्या बैठकीमध्ये एक रुपयाची पीक विमा ही योजना बंद केलेली आहे. त्याचबरोबर ज्याला जे अँड जे तुम्हाला वाटेल वाटत असेल जसे की कवर होते ते कवर काढलेले आहे. म्हणजे तर सोप्या भाषेत तुम्हाला जर का समजून घ्यायचं असेल तर सगळी माहिती सांगतो मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत बघा. पीक विमा कंपनीचा एक रुपयाचा पीक विमा हे जे सरकार जसे की दोन ते अडीच हजार कोटी रुपये सरकारला भरावे लागतेच, आता ते सरकारनं बंद केलेलं आहे. सरकार म्हणतं की ज्याच्या भावाचा म्हणजेच काय सरकारनं दोन हजार कोटी रुपये सरकारची वाचलेले आहेत, त्या लाडक्या बहिणी योजना चालवण्यासाठी सरकारने अडीच हजार कोटी रुपये वाचवले. आता राहिला पुढचा अडीच आता अडीच हजार रुपयाचा विषय. तसंच तर बघा त्यामध्ये काय होतं की केंद्र सरकारची जी योजना होती त्यानुसार त्या योजनेनुसार केंद्र सरकारने जे निधी देत होतं किंवा त्यामध्ये काय हे होतं की पीक कापणी प्रयोगावर आधारित त्या ठिकाणी विमा जसं विमा मिळायचा, विमा घ्यायचा, म्हणजेच पीक कंपनी प्रयोग काय हे तुम्हाला पुढे समजून सांगतो मित्रांनो. परंतु पीक विमा कापायचा यायचा असं सरकारनं काही कवर टाकले होते. पहिले कवर काय होतं, पहिलं संरक्षण महाराष्ट्र सरकारनं टाकलेलं पाहिजे होतं. सरकार होतं की शेतकऱ्याला जर प्रतिकूल हवामानामुळे जर पेरणी करता आली नाही तर त्यासाठी विमा मिळायचा, स्थानिक स नैसर्गिक आपत्तीमुळे विमा काढायचा, प्रतिकूल मध्य हंगाम प्र प्रतिकूल परिस्थितीमध्ये विमा काढायचा, पर परंतु एक काढणी प पश्चात वाला याच्यामध्ये विमा मिळायचा. आता ते सर्व सरकारने बंद केलेलं आहे. त्याच्यासाठी दिला जाणारा हप्ता हा सरकारने बंद केलेला आहे. म्हणजे सरकारने चार ते पाच हजार कोटी रुपये हे लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी खर्च करण्यासाठी हे शेतकऱ्यांचा खिशातून कापलेले आहेत. तर बघू शकता शेतकऱ्याच्या खिशातून सरकारने स्पष्टपणे पैसे कापलेले आहे. तर का बरं असं केलं, ते सरळ आणि स्पष्ट ठिकाणी होत आहे. आता या विषयावर येऊयात की शेतकऱ्यांना आता या ठिकाणी तीन ते पाच हजार रुपये पाच एकराच्या शेतकऱ्याला जर पडक पडकलं असं आपलं तर तीन ते पाच एकर रुपये विमा फाडावा लागणार आणि त्याला मिळणार काय, तर या वर्षीचं आकडेवारी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक कंपनी प्रयोगावर आधारित त्या ठिकाणी प फक्त ते कोटी रुपये मिळालेले आहेत. म्हणजेच एका मंडळाच्या वाट्यावर एक हजार रुपयेसुद्धा येत नाहीत. मग ते एका मंडळाच्या वाट्यावर एक हजार रुपये जर येत नाही तर एका शेतकऱ्याच्या वाट्यावर एक रुपया येईल का? भरायचे जसे की तीन पाच आणि घ्यायचे एक चौका साठ का करण बाप का नाम चलाना याला म म्हणतात. म्हणजे सरकारचं धोरण आणि शेतकऱ्यांचं मरण यामध्ये सरकार आमचा खिसा मारतंय, सरकार आमच्यावर अन्याय करतंय, हे मी शेतकऱ्यांना सोप्या भाषेत लक्षात आणून देण्या देतोय. आणि तर जर शेतकरी यांनाच यांनाच मतदान करणार असेल तर मग काय म्हणायचं. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीला हे दिसतंच नव्हते. त्यानंतर बघा याच्यावर ते प्रकाशित करायचं तर नाही तर याच्यावर प्रतिकूल आता मुद्द्यावर मुद्द्यावर लढाई नसती होत, मुद्द्यावर होत नसते, परंतु मुद्दा ही तुम्हाला सांगतोय की सरकार शेतकऱ्याचा खिसा कापताय कापत आहे. थोडक्यात सांगायला झालं तर पीक विमा ही योजना सुद्धा राज्य सरकारच्या वतीने जो काही हप्ता दिला जाणार होता या सरकारनं गुंटाळलेल्या आणि आहे. शेतकरी आताही जसं की शेतकरी आताही प्रतिकार करणार नसतील तर शेतकऱ्याचं मरण अटळ आहे. त्यामुळे आता जरी पेटून उठा शेतकरी असाल तर पेटून उठणे गरजेचे असणार आहे, कारण की शेतकरीचा जे पीक विमा असणार आहे तो सरकारने या बंद केला आहे. कर्जमाफीस इतर शेतीच्या मागण्याच्या आंदोलनाच्या धागा हो शेती माती संस्कृती प्रत्येक अप अपडेटसाठी तर बघू शकता, हे तुम्हाला प्रत्येक अपडेट या चॅनलवरती मी देत असतो. तर शेतकरी असाल तर तुम्हाला पेटून उठणे गरजेचे असणार आहे, कारण की जे कालची जे बैठक झालेली आहे तर एप्रिल महिन्याची बैठक असणार आहे मित्रांनो. तर एप्रिल महिना महिन्याच्या बैठकीमध्ये जे निर्णय सरकारचा झाला आहे तर पीक विमा बंद करण्याचे निर्णय सरकारने घेतलेले आहे. तर सरकारने का बरं शेतकऱ्यांसोबत असं शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे कापून हे लाडक्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतला. जसं की कोणत्याही नुकसान भरपाईनुसार शेतक शेतकऱ्यांचं जसं की हवामानाच्यामुळे शेतकऱ्यांचं जर नुकसान झाले तर त्यांना इथे पीक विमा मिळायचा, तर त्यांना इथे पीक विमा भेटायचा, परंतु आता त्यांना पीक विमा मिळणार नाही. तर दोन चार पाच हजार रुपये भरून सुद्धा शेतकऱ्यांना हजार दोन हजार रुपये मिळणार. तर असा शेतकऱ्यांसंदर्भात निर्णय का बरं घेतला, तर शेतकऱ्यांनी पेटून उठणे गरजेचे असणार आहे. तर अशा पद्धतीची आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.